केंद्र शासन पुरस्कृत अपंग एकात्मिक शिक्षण योजनेमध्ये 2022 मार्चपासून बोगस शिक्षक भरतीमध्ये माइंड मास्टर शांताराम गोटू बेहरे आणि सहा बनावट शिक्षक या सर्वांवर गुन्हा दाखल होता. शांताराम गोटू बेहरे याला मध्यंतरी बेल मिळाली. शांताराम बेहरे विरुद्ध पंकज साळुंके यांनी वरिष्ठ कोर्टात भूमिकाही मांडली. त्याची ऑर्डर 27/2/23 रोजी होणार आहे. नाशिक उपशिक्षणाधिकारी व धुळे माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी या प्रकरणामध्ये माझे वैयक्तिक लक्ष असे श्री पंकज साळुंके यांनी आज पत्रकार परिषद घेतली. त्यावेळेस वरील सर्व माहिती दिली. शांताराम गोटू बेहरे व बाकीचे शिक्षक यांना मागील पगार फरक काढून दिला. त्या निकषावर शिक्षणाधिकारी मोहन देसले यांनी व गिरी मॅडम यांनी पगार काढला. श्री मोहन देसले अकर्मचारी पदावर आहेत, त्यांना पगार काढण्याचा अधिकार नाही. येत्या 7 दिवसात गोटू बेरे व मॅडम बेरे यांच्या खात्याचे पैसे सरकार जमा करावे, नाहीतर आठव्या दिवसापासून श्री पंकज साळुंके व सहकारी आठव्या दिवसापासून शिक्षणाधिकारी कार्यालय माध्यमिक या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषणाला बसणार आहेत. पंकज साळुंके यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला.
केंद्र शासन पुरस्कृत अपंग एकात्म शिक्षण योजनेमध्ये मागील गेल्या मार्च महिन्यापासून, 2022 मार्चपासून तो विषय चालला होता की बोगस विशेष शिक्षक त्यांची भरती. तर त्या संदर्भामध्ये आपल्या धुळ्यामध्ये इथे शांताराम गोटू बेहरे व सहा बनावटी विशेष शिक्षक यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने शांताराम गोटू बेहरेला मध्यंतरी बेल मिळाली. त्या बेलच्या विरोधामध्ये मी स्वतः मान्य वरिष्ठ जे कोर्ट आहे, वरिष्ठ न्यायालय आहे, त्याच्यात माझी भूमिका मी मांडली. त्याची सुद्धा ऑर्डर त्यांची आता या 27 तारखेला त्याची ऑर्डर होणार आहे. आता हा सगळा प्रकार आजपर्यंत हा सगळा चालू होता, परंतु आता आज इथे सगळे, आज जी तारीख आहे 13 तारीख, तर आज 13 तारखेला इथे बोलवण्याचं सगळ्यांना आपलं इंटेन्शन असं की हे जे बनावट जे सहा शिक्षक होते, सहा शिक्षकांपैकी हे जे मान्य उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात हे जे गेलेले होते, तर या औरंगाबाद खंडपीठामध्ये यांच्या ज्या बेल होत्या, अटकपूर्व जामीन हा यांचा रद्द झालेला आहे. तर त्या संदर्भामध्ये आज मी तुम्हाला ही सगळ्यांना माहिती देण्यासाठी इथपर्यंत बोलवलेलं आहे. तर त्यात त्यात आता हे जे लोक आहेत यांचा अटकपूर्व जामीन जो रद्द झालेला आहे, तर हा अटकपूर्व जामीन रद्द होण्याच्या अगोदर माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाचे जे न्यायमूर्ती होते त्या न्यायमूर्तींनी सांगितलं होतं की जी तुम्ही रक्कम घेतलेली आहे आजपर्यंत, जी काय समथिंग 1.25 ते 1.25 कोटी रुपयाची रक्कम आहे, ती रक्कम तुम्ही भरा, तुम्हाला मी तो बेल जो आहे तो बेल तुम्हाला मी ग्रँट करतो. परंतु ते ही रक्कम भरू शकत नव्हते. त्यांना त्यांचे जे कोणी बट्ट्याचे कोणी त्यांचे असतील अजून त्यांना माहिती देणारे, तर या त्यांच्या पद्धतीने ते हा जो त्यांचा जो दावा होता तो त्यांनी विड्रॉ करून घेतला, कारण त्यांना हे कळून चुकलं होतं की आपल्याला अँटिसिपेटरी इथे रद्द होणारच आहे, त्याच्यामुळे त्यांना इथे अटक होणारच होणार आहे. आता ते इथे माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या अभ्यासानुसार असे प्रयत्न करतायत की बा, हे सगळ्यात महत्वाचं आहे की ते आता माननीय उपसंचालक नाशिक विभाग नाशिक तसेच धुळे शिक्षण अधिकारी कार्यालय या ठिकाणी इथे आता जो हा सगळा दावा इथे सगळा चालेल, तर या दाव्यामध्ये हे लोक पुन्हा त्यांची जी सर्व्हिस जी थांबलेली होती, जे लोक ते सर्व्हिसमध्येच नव्हते, तर हे सर्व्हिस दाखवण्याचा इथे प्रयत्न करतील 1001%. तर माझं शालेय शिक्षण विभागाला एक सगळ्यात महत्वाची सूचना आहे, या प्रकरणामध्ये माझं वैयक्तिक लक्ष आहे, त्यामुळे सगळ्यांनी सगळा कार्यक्रम करा, परंतु भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये मी न बोललेलंच योग्य शालेय शिक्षण विभागाच्या बाबतीमध्ये. पण सगळ्यात महत्वाचं, शांताराम गोटू बेहरे व हे जे बाकीचे शिक्षक आहेत, तर यांच्या संदर्भामध्ये आता इथे धुळ्यामध्ये ज्यावेळेस हा दावा दाखल इथे होईल, ज्यावेळेस नियमित ही केस चालेल, त्यावेळेस मी त्या ठिकाणी मी हजर राहणार आहे मान्य न्यायालयामध्ये. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की शांताराम गोटू बेहरेची मी दिनांक 28/10/2021 रोजी तक्रार केलेली होती की याला याचा पगार देण्यात येऊ नये, याची मिसेस वैशाली शांताराम बेहरे हिलाही पगार देण्यात येऊ नये. तर आता काही दिवसांपूर्वी मी 13.25 कोटी रुपये मंजूर करून आणले केंद्र शासनाच्या वतीने, त्याचा वितरणही झाला. तर त्याच्यामध्ये वैशाली शांताराम बेहरे आणि शांताराम गोटू बेहरे याला सुद्धा मोहन देसले जो इथला शिक्षणाधिकारी आहे, या मोहन देसले साहेबांनी आणि मीनाक्षी गिरी इथल्या जबाबदार पदाधिकारी त्या आहे तिथे, तर यांनी कुठल्या निकषावरती इथं त्यांना पगार त्यांना देण्यात आले, हा सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता या प्रकरणाचा सगळा अजून सखोल चौकशी व्हायची बाकी आहे. ही चौकशी जर प्रॉपर वेने जर सगळी झाली तर याची व्याप्ती ही खूप मोठी आहे. या प्रकरणाची मंत्रालयापर्यंत याचे मोठमोठे सगळे धागेदोरे आहेत. नुसतं मुंबई मंत्रालयच नाही तर दिल्ली मंत्रालयापर्यंत याचे सगळे धागेदोरे आहेत. याच्यामध्ये सगळ्यात मोठमोठे सगळे मोठमोठे केंद्रीय मंत्री, राज्यमंत्रीपासून तर केंद्रीय मंत्र्यांपर्यंत हे सगळे मोठी चेन सिस्टीम सगळी आहे ही. त्यानंतर सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे की आता याला मोहन देसलेने हा जो पगार इथं दिलेला आहे, तर मोहन देसले हा स्वतः हा जो अधिकारी आहे, तर अकार्यकारी पदावरती आज हे अधिकारी कार्यान्वित असताना आज रोजी शासनाचा GR आहे 2014ला, 2014 ना 2011, 2014 सालीचा GR आहे की अकार्यकारी पदावर असलेले जे अधिकारी आहेत त्यांना कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार हा शासनाने दिलेला नाही. तरी पण यांनी कुठल्या शासनाच्या अधिनियमा राहून कुठल्या निकषाच्या आधारे यांना पगार काढण्यासंदर्भातले आदेश दिले? तर मोहन देसले यांना सुद्धा माझी एक सूचना असंही म्हटली तरी चालेल, जर येत्या 8 दिवसामध्ये शांताराम गोटू बेहरे, वैशाली शांताराम बेहरे यांच्याकडून पगार घेतला नाही, जर ती रक्कम परत शासकीय खात्यात गोठवली नाही तर 8व्या दिवसापासून मी आमरण उपोषणाला बसेल. ही माझी तुमच्या मार्फत सगळ्यांना शालेय शिक्षण विभागाला ही जाहीर माझं सूचना आहे. बघूयात, त्या 8 दिवसाचा कालावधी दिलेला आहे आपण. 8 दिवसामध्ये जर यांनी शांततेची भूमिका घेऊन नियमात राहून जर काम केलं तर ठीक, नाहीच तर मग 8व्या दिवसापासून मला स्वतःला आमरण उपोषणाला बसावं लागेल.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.